बारा इमाम कोठला येथे ॲडव्होकेट एस. आर. राजपुत मॅडम आणि मुजावर सय्यद इलियास पिरजादे जहागीरदार यांच्या हस्ते चादर अर्पण. शांतता, एकोपा आणि धार्मिक सलोख्याचा संदेश. नगर मोहरमच्या पवित्र महिन्यानिमित्त कोठला येथील बारा इमाम ठिकाणी उर्दू दिनांक 5 मोहरम मंगळवार रोजी श्रद्धेने चादर अर्पण कार्यक्रम संपन्न झाला. ॲडव्होकेट एस. आर. राजपुत मॅडम आणि मुजावर सय्यद इलियास इसामुद्दीन जहागीरदार पीरजादे यांच्या हस्ते पवित्र चादर अर्पण करण्यात आली. यानंतर विशेष दुवा करत देशात सुख, समृद्धी आणि शांततेसाठी प्रार्थना करण्यात आली. कार्यक्रमास यावेळी सय्यद इलियास पीरजादे जहागीरदार, ॲडव्होकेट एस. आर. राजपूत मॅडम, सय्यद मोहसिन पीरजादे जहागीरदार, नासिर खान बिल्डर, कादिर खान, सय्यद मतीन, आवेज परवेज, उबेद हुजैब, अजहर, रियाज बाबा, कय्यूम, शाहिद जहागीरदार, शेख समीर बाबू, पाप्याभाई, शेख तौफिक, शेख सलमान बाबा, शेख रहीम यांच्यासह सर्व पिरजादे जहागीरदार बांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना मुजावर सय्यद इलियास पिरजादे जहागीरदार म्हणाले, मोहरम हा एकात्मतेचा, बलिदानाचा आणि शांततेचा संदेश देणारा सण आहे. यामध्ये सर्व धर्मीय लोकांची भावनिक नाळ जुळलेली असून मोहरमच्या निमित्ताने जातीय सलोखा आणि भाईचारा दृढ होतो. भारत हा विविध धर्मांचा संगम असलेला देश असून प्रेम, समता आणि एकोप्याच्या जोरावरच आपले राष्ट्र जागतिक पातळीवर बलवान होईल. कार्यक्रमाच्या सांगत दिलीप श्रद्धेने बारा इमाम ठिकाणी दुवा करण्यात आली. भारतामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता नांदू दे अशी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. या धार्मिक आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देणाऱ्या कार्यक्रमामुळे कोठला परिसरात एकात्मतेचे आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Nagar.